हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रीचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सकाळचे 8:30 वाजत आहेत. सगळी पारशी कामं आवरली, पूर्ण घरात झाडणं पुसणं, दिनेसाठी टिफिन, सगळीच कामं आवरून घेतली. बाहेर पाणी शिपडून रांगोळी वगैरे बनवून घेतलेली आहे. सगळी कामं आवरल्यानंतर मी आंघोळ करून आलेली आहे. आणि काल दीपक गेला होता अहमदपूरला, तिथून परत आला, कारण तिथं कोणी मुलं वगैरे नव्हते, तिथंच त्याचा अभ्यास होणार होता, जसं क्लास तिथंच लावणार होता, पण परत आलेला आहे. आज त्याला जायचं आहे बेळगावला, तिथंच क्लास वगैरे होऊन तिथंच एक्झाम देऊन ते परत येणार आहे. 15 तारखेला दीपकची एक्झाम आहेत आणि हा 16 तारखेला परत घरी येईल. आणि आजची तारीख 29 आहे, तर आजच दीपक जाणार आहे. तर त्याच्यासाठी मला भाकरी वगैरे बनवून द्यायचे. तर सगळ्यात मेन आहे ज्वारीचं पीठ. तर चला मग अगोदर ज्वारी घेऊन येते आणि ज्वारी दळत राहील तोपर्यंत माझी पूजा वगैरे होत राहील, कारण ही कामं आपल्या आरातली आहेत, पण हे लाईट राहणं वगैरे हे आपल्या आरातलं काम नाही आहे. लाईट एक वेळा गेली की मग बसावं लागेल मला. तर चला चाळणी घेऊया अगोदर. तर आज सकाळी खूप लवकर मी उठलेली आहे. जसं दररोज तुम्ही बघता 4:30ला मी उठत असते, पण आज ना मला झोपच आली नाही. कारण काय आहे मलाही माहिती नाही, पण झोप आली नाही. 4 वाजताच उठलेली आहे आज मी. आणि पेंटखजूर घेऊन आलेले होते पाकिट, बघा आजच फोडलेलं आहे. दिनेश थोडासा घेऊन गेला कॉलेजला, दीपक खाऊन घेतलेला आहे. आणखी काय आता इथे ठेवून देऊ आणि ही चाळणी घेऊन जाऊ वरती. वरतीच मी दळण करणार आहे, कारण खाली बघा आत्ताच घर पुसणं वगैरे झालेलं आहे आणि धुराळा धुराळा होऊन जाईल. बघा एकदम चमकत आहे माझं घर, एकदम क्लीन अँड क्लीन. सकाळच्या वेळेत असं झाडणं पुसणं झालं ना, आंघोळ करून आलो, इतकं फ्रेश वाटतं, खूप खूप छान वाटतं. चला मग जाऊया वरती. आता या वेळेत तर खरं तर पूजा करायची वेळ, स्वयंपाक करायची वेळ आहे, पण मी बघा <laughs> वरती जात आहे दळण करण्यासाठी. जसं कुठली कामं पेंडिंगमध्ये पडले ना ते नंतर का असं होतं, आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. तर या वेळेत आपल्याला आता इम्पॉर्टंट म्हणजे पूजा असते, पण नाही, मला सगळ्यात इम्पॉर्टंट आता या वेळेत ज्वारीचं पीठ आहे, कारण नंतर लाईट राहणार नाही आणि दीपकी जाणार आहे, त्याला देण्यासाठी भाकरी, नंतर बाबांसाठी भाकरी, सगळे भाकरीच खातात. चला तर मग जाऊया. तर इथं मी सगळा पसारा गोळा केलेला आहे. चाळणी, 2 बकेटं. ज्वारीचं दळण करण्यासाठी मला जे जे लागणार आहे ना ते सगळं मी वरती घेऊन जात आहे, कारण वरती गेल्यानं खाली यायचं म्हटलं ना मला गळ्याला येतं, कारण 2 मजली जसं पायऱ्या चढणं म्हणजे कठीण आहे. दररोज दररोज होत नाही, सवयी नाही आहे, कधीतरी जात असते मी वरती दळण करायचं, किंवा आज खाली जर सगळं काम लवकर आवरलं तर कधी कधी वरती जात असते. आणि वरती गेल्यानंतर लवकर मला खाली यायचं मनही होत नाही, वरी खूप फ्रेश वाटतं.
तर सगळंच मी सावरून घेऊन जात आहे. आणि आणखीन देवपूजा नाही काय नाही. आज बघा उठल्यानंतर अगोदर मी दळणच करत आहे, चहा पिला आणि दळण करायला चाललेली आहे, कारण ज्वारीचं पीठ नाही आहे आणि ज्वारीचं पीठ नाही ते अजिबात जमत नाही. गव्हाचं पीठ आहे पण चपाती कोणी खात नाही, सगळ्यांना ज्वारीची भाकरच पाहिजे. म्हणून म्हटलं अगोदर आणखीन बाबाही बाहेर गेलेत, आणखीन आलेले नाही, ते येजोस तर मी पटकन दळण करून घेऊन जाणार आहे. आणि बाबा जसं आंघोळ करून येतील तसं जेवाय बसतात. मग दोनच भाकरीचं पीठ आहे कालचं, तर ते आता पीठ चाळून दोनच भाकरी बाबापुरत्या करून देणार आहे. आणि जेव्हा ही ज्वारी मी दळून घेणार तेव्हा सगळ्या भाकरी बनणार आहेत. आणि आज दीपक जाणार आहे बेळगावला, मग त्याला पॅक करून देण्यासाठी मला ज्वारीच्या भाकरी, भाजी आणि चिवडा हे सगळं बनवायचं आहे. आणखीन देवपूजाही झाली नाही, पण मी सगळ्यात आधी इथं वरती आलेले दळण करण्यासाठी, कारण मला भाकरी बनवून द्यायची आहेत, मग त्यासाठी आपल्याला ज्वारीचं पीठ लागणार आहे. मग त्याआधी मला दळण करून चक्की ते ज्वारी घालायची आहेत, तेव्हाच हे पीठ जे आहे ते निवांत निवांत दळत राहील. मग माझी कामं जी आहेत ना ते मी करून घेईन तोपर्यंत. आणि आज दिवसभरही काम केलं ना तरीही काम सरणार नाही, कारण काल थोडासा आळस काढलं. काल मी दळण करायचं होतं मला, पण माझी फेवरेट फिल्म लागलेली होती टीव्हीवरती, ते पाहत बसले, त्यामध्ये वेळ कुठं गेला अजिबात कळला नाही आणि मी दळण केलंच नाही. तर ते कालचं काम ठेवलं म्हणून आज मला इथं एकत्र भरपूर कामं करावे लागतात आज, कारण ज्वारीचं पीठही नाही हेही बघायचं आहे, स्वयंपाक पाणी बघायचं आहे, देवपूजाही करायची आहे, भरपूर कामं आहेत. तर दीपकला म्हटलं बाबा येतील इतक्यात, कारण वरती आल्यानं खालचं मला काही दिसत नाही आणि लॉक वगैरे लावता येणार नाही, कारण बाबा केव्हाही येतात त्यांचं काही माहिती नसतं. म्हणून म्हटलं दीपकला तू खालीच बस, बाबा यायचेस. तर मग बसलेला होता, बाबा आत्ताच आले, आंघोळीला गेलेले आहेत. दीपक तेच सांगायला आलेला आहे की बाबा आंघोळ करत आहेत, आता आंघोळ झाल्यानंतर त्यांना जेवायला लागतं. तर म्हटलं पटकन दळण करावं, जास्ती काही मी ज्वारी तर घेतलेली नाही, फक्त अर्ध बकेट ज्वारीचं दळण करणार आहे, कारण चक्की छोटी आहे, इतकं तर दळून घेऊया. आणि लाईटचं काही नक्की नसतं, लाईट केव्हाही जाते, म्हणून म्हटलं थोडंसं घ्यावं. आणि ते ड्रम वगैरे जे ज्वारी काढून घेतलं ते खुलेच ठेवले, तर दीपक त्याचं टोपण वगैरे लावत आहे, कारण पाऊस वगैरे येतं ना तर ते आतमध्ये जाऊ नये म्हणून मी त्याला ते वेगळे असं रिंगसारखे येतं ते पॅक केलं ना मग मध्ये काहीच जात नाही, ऊन पाऊस काहीच जात नाही. मग ते दीपक छान पॅक करत आहे, तोपर्यंत मी सगळं दळण करून घेते आणि पटकन खाली जाऊया, कारण भरपूर काम आहेत. आता वरती आल्यानं कसं होतं, माझं मन इथंच फ्रेश वाटतं आणि इथंच बसावं असं वाटतं, खाली जायचं अजिबात मन होत नाही. पण नाही, पटकन जावं लागलं, आज भरपूर काम आहेत आणि दीपक जाणार आहे, त्यालाही सगळं मला आवरून द्यायचं आहे. आणि दीपकच्या इतक्या एरजाऱ्या होत आहेत ना, एक दिवस बेंगळूरला जातो, एक दिवस बिदरला जातो, एक दिवस नांदेडला जातो, एक दिवस बेळगावला, दररोज कुठं ना कुठं नाही तरी कुठं नाही तरी गावाकडे तर जावं लागतं. कुणी यांचं सिग्नेचर त्यांचं सिग्नेचर, जसं शाळेमधनं सिग्नेचर आणा, त्या सरपंचाचं सिग्नेचर आणा, सारखं याची फिराफिरी, एक दिवसही घरी राहत नाही. हा, जोपर्यंत जॉब लागत नाही तोपर्यंत याला सुख लागणार आहे ना मला सुख लागणार आहे. मला दररोज पॅक करून बसवणार आहे आणि याला इकडं तिकडं फिरून. तर चला हे सगळं चालत राहतं, कारण जॉब लागणं म्हणजे हे काय सुखाचं नाही आहे. लागल्यानंतर भरपूर सुख आहे, पण लागजोस तर ना <laughs> असं होत आहे ना की दररोज फिराफिरी फिराफिरी या लेकराची जात होतच आहे आणि याच्यामागं आमचीही तशीच. तर बाबा आंघोळीला गेले, जोपर्यंत ते आंघोळ करून येतात तोपर्यंत मी इथं दळण करूनही आणलं आणि चक्कीमध्ये ज्वारी टाकलेली ते दळत आहे, तोपर्यंत मी इथं अगोदर भाकरी बनवून घेणार आहे. तरी बघा पिठाचा डब्बा पूर्णपणे रिकामा झालेला आहे. आणि हा व्हिडिओ आहे 29 तारखेचा आणि तुम्हाला येत आहे 4 तारखेला. जसं 29 डिसेंबर दिवशी हा व्हिडिओ बनलेला आहे आणि तुम्हाला नव वर्षाचा व्हिडिओ आलेला आहे. मी म्हटलं अगोदर आपल्याला नव वर्षाचा व्हिडिओ पाठवून द्यावा. जसं 1 तारखेचा व्हिडिओ आलेला आहे आणि ही व्हिडिओ जे आहेत ना हे मागे पडली होती, ही क्लिप अशीच राहून चाललेली होती, म्हटलं हे आता घालूया. तर हे बघा मी ज्वारीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आणि इथं भाजी बनलेली आहे, सकाळी बनलेली भाजी. आता मी नंतर भाजी बनवून घेणार आहे दीपकला पॅक करून देण्यासाठी, जसं मसुरीचं मोकळं वगैरे तेच बनवून देणार आहे. आणि इथं भेंडीची भाजी सकाळी बनवली होती दिनेशला देण्यासाठी, दही वगैरे. बाबाचं जेवण होत आहे, दीपकलाही मी वाढलेलं आहे आणि तिकडं चक्कीमध्ये ज्वारीही दळत आहे. आता मी अगोदर देवपूजा करून घेणार आहे आणि जे बाकीच्या भाकरी भाजी चिवडा जे आहे ना ते नंतर करणार आहे, कारण देवपूजेला खूप उशीर झालेला आहे आज. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर प्लीज लाईक करा. आणि मी सांगत असते व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला म्हणते, पण काय होत आहे माहिती आहे का, माझ्या चॅनलवर सबस्क्राईब दररोज कमी होत आहेत, वाढायच्या जाग्यात कमी होत आहे. जसं आता तुम्ही बघितलं आतापर्यंत 945 हे सबस्क्राईब होते, पण आता काय होतं आहे माहिती आहे का, एक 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 कमी होते. जसं चॅनल मोनिटाईज होते, ज्यांना ज्यांना कळत आहे ना ते काय करत आहेत माझ्यावरती <laughs> जसं आता त्यांचं राग म्हणा काय झालं काय नाही मला माहिती नाही, सगळे सबस्क्राईब काढत आहेत, यायच्या जागी कमी होत आहेत. तर मग आता मी म्हणणारच नाही, कर वाटलं करा नाही तर सोडून द्या, तुम्हाला पाहू वाटलं पाहा, नसतं सोडून द्या. माझं काम आहे व्हिडिओ बनवायचं, मी बनवत आहे. तर असो तुमचं मन आता तुमच्या मनावर सोडलेलं आहे, कारण मी म्हणत आहे तर तुम्ही मला वाटतं तुम्ही करत आहात, पण तुम्ही काय करता माहिती आहे का, आता सगळे सबस्क्राईब काढत आहात. तुम्हाला माहिती आहे आता माझं चॅनल मोनिटाईज होणार आहे, त्यामुळं मला वाटतं की आता सबस्क्राईबच काढून टाकायचं, चॅनल मोनिटाईज होऊ द्यायचं नाही, असं तुम्ही इच्छा केलेलं आहे असं मला वाटतं आहे. तर राहू द्या, असो तुमचं मन आता. तर इथं मी देवपूजा केलेली आहे, बाबा आणि दीपक जेवण करत आहेत. दळणही तिकडं ज्वारी दमादमानं ते दळतं, त्याचं चालूच आहे, गुरुर आवाज येत असतो जोपर्यंत की ज्वारी दळत नाही तोपर्यंत. तर मी रोजची देवपूजा करून घेतली, देवांना स्नान घातलं, मंदिरात विराजमान केलेलं आहे, हळदी कुंकू चंदन लावून त्यांची पूजा, जसं फुलं वगैरे वाहून पूजा करून घेतली, तुळशीला पाणी घालून जसं रोजची देवपूजा केली. जसं कुठलीही पूजा करण्या अगोदर मी रोजची देवपूजा करते, मगच नंतर आपली कुठलीही पूजा होते. तर साईबाबाचा अभिषेकही मी करून घेतलेला आहे, अगोदर दुधानं नंतर पाण्यानं अभिषेक झालेला आहे. आणि जी माळा ते वगैरे आहेत तेही देऊन घेत आहे मी, कारण ड्रेस तर भरपूर आहेत बाबांचे, फक्त ही जी माळा आहेत ना मोत्याची आणि रुद्राक्ष ही एकच आहे माझ्याकडे, जसं वेगळ्या माळा नाही आहेत, तर त्यालाच धुवून मी घालत असते. तर साईबाबांचा अभिषेक झालेला आहे. आता स्वच्छ पाणी पुसून घेऊ आणि बाबांना आज मी व्हाईट कलरची ड्रेस इथं घालत आहे. तर बघा व्हाईट पोशाख मी बाबांना घातलेले आहेत आणि माळाही स्वच्छ छान धुवून घेतल्या, पुसून घेतलेल्या आहेत, माळाही बाबांना मी घालत आहे आणि ही फेट आहे. तर हे बघा साईबाबांचा अभिषेक झालेला आहे, स्नान झालेलं आहे. आता यांना चौरंगावर विराजमान करूया.
तर बाबांना चौरंगावर विराजमान केलेला आहे आणि जी पावलं आहेत ना ते इथं चौरंगावर मी ठेवलेले आहेत. आता समया आरत्या आणि तुपाचं निरांजन सगळं आपण प्रज्वलित करून घेऊ, बाबांची कथा वाचून घेऊ, आरती करून घेऊ. आणि आज निवांत मी काही तितकं दाखवू शकत नाही कारण मला ना किचनमध्ये भरपूर काम आहे, दीपकला जायची वेळ होते, त्यामुळे तितकं काही मी आज दाखवलं नाही. कथा झालेली आहे, आरती झालेली आहे. आता अगोदर मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे. त्या कांद्याने मला खूप रडवलं. तर इथं भरपूर कांदे चिरून घेतले मी चिवडा बनवण्यासाठी. तर इथे मी भरपूर कांदा चिरून घेतलेला आहे चिवडा बनवण्यासाठी. तर हे वल्ला कांदा मी अगोदर तळून घेणार आहे. असे मी भरपूर कांदे चिरून उन्हाला टाकलेले होते उन्हाळ्यामध्ये, पण ते संपलेत कारण बार बार चिवडा बनत असतो. दीपक तिकडं अहमदपूरला जाते वेळेस किंवा कुठं बाहेर आहे आणि त्याचे पप्पा शिर्डीला वगैरे कुठं देवस्थानला गेले ना तर चिवडा खूप वेळा बनलेला आहे, म्हणून कांदे संपलेत भरपूर. काहीतरी मी बघा सांगते 10 किलो कांदे चिरून उन्हाला घालून ठेवले होते, पण फक्त चिवड्या टाकूनच संपलेले आहेत सगळे. तर इथं वल्ला कांदा मी जर 3 ते 4 कांदे मी चिरून घेतले आणि त्याला तळायला ठेवले. आता हे तळण्यासाठी आपल्याला जसं एकदम कांदा कडक होईस तर आपल्याला तळून घ्यायचा आहे, मग याला खूप खूप वेळ लागणार आहे. तर कमी गॅस करून माझं लक्ष कांद्याकडे जसं आधोमध्ये आलं आहे, मी चमचा फिरवत आहे आणि तिकडं मला भाजी बनवून घ्यायची, जसं मसुरीचं मोकळं बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी 3 ते 4 कांदे लांब चिरून घेतलेले आहेत आणि तो कोथिंबीर वगैरे घेत आहे. सगळी भाजीची तयारी करत आहे आणि चिवड्याचीही. आता चिवडाही बनवायचा आहे आणि वेळ खूप कमी आहे. दीपक आता थोड्या वेळात जाणार आहे, म्हणत आहे सकाळपासून मम्मी लवकर जायचं आहे, लवकर जायचं आहे आणि इथून बेळगाव ही दूर आहे. तर त्याला मी अगोदर सगळं करून पॅक करून देणार आहे, मग नंतर आपले बाकीचे कामं होत राहतील. सगळ्यात मोठं मला सकाळी सकाळी देवपूजा करायला छान वाटतं, मग तेही झालेलं आहे. आता देवपूजाही झालेली आहे, सगळ्यांचे एक टाईमचं जेवण खाणंही झालेलं आहे आणि माझा आणि दीपकच्या पप्पाचा उपवास आहे. तर दुपारी आम्ही फळहार काहीतरी घेतो, नाहीतर दही वगैरे खाऊन घेतो. पण आता यावेळेत मला अगोदर स्वयंपाक बनवायचा आहे, कारण त्याला जायला वेळ झाला ना, मग तिथून ST त्याला भेटणार नाही वेळेत, मग तो वेळ जाणार नाही, या सगळ्याचा परिणाम असा होतो. मग त्याला लवकर मला पॅक करून जर त्याला लवकर घरातनं पाठवलं तर तिथे STही त्याला लवकर भेटेल आणि त्याचे मित्रही येणार आहेत, तर मग ते हे सगळे एकत्रच जाणार आहेत. तर इथं चिवड्याला जे कांदा मी ठेवलेला आहे ते तळायला वेळ लागेल मला. मला वाटतं आहे कमी गॅसवर 5 ते 10 मिनिट हे कांदा तळण्यासाठी मला लागणार आहे. तोपर्यंत इकडे भाजी बनून जाईल. तर इथं मी कांदा मोठा मोठा जसं लांब कांदा चिरून घेतला, कोथिंबीर घेतलेली आहे, इथं मसुरीची डाळ घेतलेली आहे 1 ते 1.5 वाटी. स्वच्छ 2-3 पाण्याने मी ही डाळ धुवून घेत आहे आणि तिकडच्या काउंटवर ही भाजी बनवून घेणार आहे. तर इकडं कांद्यालाही मी बघत आहे, सतत परतत आहे, कारण ते एका साईडला भाजला गेला तर खूप लालवट होईल आणि नंतर करपायला लागेल. मग त्याच्याकडे माझं लक्ष आहे आणि तिकडं मी भाजी बनवून घेत आहे.
तर वेगळी भाजी बनवली असती पण दीपकला काहीच खायचं नाही, म्हणत होता मम्मी थोडंसं मसूरीचं मोकळं बनव आणि 2 भाकरी दे. केव्हाही कुठं जायचं असलं असंच म्हणतो, मम्मी 2च भाकरी दे, जास्ती देऊ नको, सरणार नाहीत. पण सोबत मित्र असतात, आता ते भाकर आणो न आणो एकमेकांशी देऊन वाटून खाल्लं तरीही मुलांना पुरलं पाहिजे, म्हणून मी 4-5 भाकरी भरपूर भाजी देत असते. कारण बाहेर गेल्यानं कसं असतं ना, मुलं आता याचे मित्र जे येतात ना ते घेऊन येतात न येतात, म्हणून मी थोडंसं जास्त देत असते. तर म्हणून थोडं जास्त करत आहे. हा म्हणत असतो याच्या पप्पासारखं, तेही कुठं जायचं असलं काही मला पॅक करून द्यायचं असलं तर खूप म्हणतात की थोडंसं दे, फक्त 2च भाकरी दे, भरपूर होतात. पण मला वाटतं ना की सोबत 4-5 भाकरी असाव्या, जे आपल्यासोबत असतात त्यांनाही वाटून करून आपल्याला जेवायला लागतं ना, मग थोडंसं जास्त असावं असं माझा विचार आहे. तर इथं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि लांब लांब चिरलेले कांदे टाकले. जास्त गोल्डन ब्राऊन करू द्यायचं नाही, थोडासा कच्चेपणा गेला की मग त्यामध्ये मी मसूरची धुवलेली डाळ टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलं. आणि मीठ मिरचू मसाले जे आपल्याला टाकायचे आहेत सगळे टाकलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि पाणी वगैरे काही टाकणार नाही मी, कारण डाळ भिजलेली आहे. कमी गॅस करून मी झाकून ठेवले. छान थोडंसं वापरलं की मला बंद करायचं आहे, कारण डाळ मोकळ्याची डाळ कशी असली पाहिजे, एकदम निबरट निबरट, तेव्हाच आपल्याला हे टेस्टी लागणार आहे. आणि तोपर्यंत कांदाही आपला इकडे जे चिवड्याला मी कांदा ठेवलेला आहे छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे, जसं कडक झालेला आहे, आपल्याला करपवायचं नाही आहे, कडक करायचा आहे कांदा कमी गॅसवर सतत चमचा हलवत. तर ते झालेलं आहे. आणि लाह्याचं जे मुरमुऱ्याचं पोतं आहे ना ते वरती ठेवलेलं आहे, तर त्यामधलं एक पाकिट दीपक आत्ता घेऊन आलेला आहे. आणि लाल मिरची मसाला डब्यातली संपली आहे. जसं मसाला डब्यामधले ना सगळे मसाले संपतच असतात, छोट्या छोट्या वाट्या असतात आणि आपल्याला ते 2 दिवसाला 3 दिवसाला काढावंच लागतं, मग ते काढून घेतलेलं आहे. जसं लाल मिरची पावडर, धनिया पावडर सगळं संपलेलं होतं, काढून घेतलं. आणि हे कांदा जे आपल्याला तळलेला आहे एका प्लेटात काढून घेऊ. आणि याच कढईमध्ये जे बाकीचे मसाले आहेत ना ते सगळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे, डाळ व सगळं काढून घेतलेलं आहे. आणि हे जे पातेलं आहे मोठं ते वरती होतं निंटनवरती, ते काढून घेतलेलं आहे. आता हे जे मुरमुरे आहेत ते सगळे यामध्ये काढणार आहे, कारण जे आपण मसाला मिक्स करतो ना ते व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून मोठं पातेलं, मोठं कुठलं तर भांडं आपल्याला लागणार आहे, म्हणून ते मोठं पातेलं मी घेतलेलं आहे. तर सगळी तयारी अगोदर केली चिवडा बनवण्या अगोदर, कारण फोडणी देते वेळेस कुठली तयारी करायची नाही, नाहीतर आपली फोडणी करपून जाते. म्हणून मी सगळी तयारी अगोदर करते आणि मगच <laughs> फोडणी टाकायला सुरुवात करते, कारण किती वेळा असं झालेलं आहे माझ्या हातानं. काय करते, गडबड गडबड असली ना इकडे फोडणी ठेवते आणि तिकडे तयारी करण्यामध्ये लागते, तोपर्यंत आपली फोडणी करपून जाते. मग ते भाजीला टेस्ट येत नाही, काही बनवा त्याला टेस्टच येत नाही गडबडीमध्ये, असं होतं. म्हणून मी तयारी अगोदर करत असते. तर इथं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं, ते छान चटकल्यानंतर यामध्ये टाकलेले आहेत मी शेंगदाणे. शेंगदाण्याला आपल्याला कमी गॅसवर छान खरपूस व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान चटकल्यानंतर त्याच्यासोबत मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आपल्याला कडक करून घ्यायची आहे. तर कोथिंबीर शेंगदाणे छान व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे आणि गॅस अजिबात आपल्याला फुल करायचं नाही, कमी गॅसवर हे मसाले सगळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, तेव्हा चिवड्याला आपल्याला टेस्ट येणार आहे.
मग ते छान लसूण तळल्यानंतर मी यामध्ये डाळवं टाकलं आणि जिथं कांदे आपण तळून ठेवलेले होते ते कांदे टाकले, छान परतून घेतलेले आहे. मग नंतर सुके जे मसाले मी काढून ठेवलेले होते, सुके मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, हळदी पावडर, सुहाना मसाला आणि धनिया पावडर, हे सगळे मसाले, थोडीशी साखर टाकून छान चव येते चिवड्याला. सगळे मसाले टाकून व्यवस्थित मी परतून घेतलं आणि जे ते मसाला बनलेला आहे ते आपल्याला लाह्यामध्ये पलटायचं आहे. जसं मुरमुऱ्यामध्ये सगळा मसाला मी ओतून घेतलेला आहे आणि जे कढईला मसाला चिटकला होता त्यामध्ये थोडासा मुरमुरे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्या सगळे मुरमुरे यामध्ये टाकले. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. एक एक लाहीला चांगल्या प्रकारे हा मसाला लागला पाहिजे. तर आपला चिवडा बनवून तयार झालेला इतका मस्त हा टेस्टी चिवडा बनलेला आहे. तर भाजी बनली, चिवडा बनला, आता फक्त भाकरी बनवून मी दीपकला सगळं पॅक करून देणार आहे.